Hello friends, welcome back to my YouTube channel. तर मी आज चालले वाकीला, म्हणजे आलेच आहे मी भामपर्यंत आणि आज मी मम्मीकडेच राहणार आहे. तर आदित्य तिकडं थांबला आहे आणि मी इकडं पाव घ्यायला आले ते हॉटेलवरती. पप्पांनी कॉल केला होता की पाव संपले ते, तर मी आता इकडनं पाव घेते आणि मग जाणार आम्ही. पाव घेऊन आता आम्ही निघालोय. आधी बघा. तर आता मी आले आहे. मी आता एक मिसळ भरते. मिसळ इकडं.
तुम्ही टाकतात का नाही बापडे?
आधी आता शिकतोय आधी मिसळ कशी भरायची. ही मिसळ मी भरली, ही मी भरलेली मिसळ आहे अशी. तर आम्ही पण आता नाश्ता करून आता घरी निघणार आहे. गप्पा वगैरे झाल्या, खूप वेळ आता थांबलो होतो आम्ही गावामध्येच आणि आता घरी जातो. प्रियांशूला भेटायचे. तर आता आले मी घरी.
घरी ये की.
काय राहू देते. कुठे पिऊ? चिकू कुठे? चिकू झोपला. चिकी. हा, हे काय रे इकडं? हे काय आहे? तुला दिसतं का रे इथून कोण आले? हा, काय ते? चल जातो आम्ही. चल जाऊ का? Bye bye.
माझ्याकडे तीन
जाऊ का मी? मी जाऊ का?
एक नाईट वाली आहे.
मी जाऊ का मोशीला? बाय.
बाय.
बाय. कुठे चालली तू? कुठे चालली? कुठे चालली?
फ्रँकी दे, फ्रँकी द्या, फ्रँकी द्या.
बाय पिऊ.
अच्छा.
हा.
काय बरं, नाही नाही. चला ती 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 ती.
अजून नाही गाडी कळत, नाही गाडी बिडी कळत.
काय लावले मग उतरायची नाही.
बाय करते ती. बाय पिऊ.
चल.
ती हॉर्न वाजल्यामुळे बाय करते.
काय कळत चांगली गाडी आणि तिला काय नाही कळत गाडी बचायला.
ऐक. Bye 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 कर बाय.
विचारते आणि काय झाले.
चला.
चला सई, बाय. ए, सई, बाय. सईला काम नाही.
तर आता मी मस्त आराम करणार थोडा वेळ आणि मग जाणार माझ्या फ्रेंड्सकडं. तर आता थोडा वेळ झोपते जरा. बघा, मोठ्याला माहीतच नव्हतं मी आले.
वर काय करते मग? खाली यायचं ना.
हा.
खाली यायचं ना, एकटी काय करते तिथं वर?
हा, आले आले. चिकू, हे बघा, सई आली. कुठे जायचं?
ट्युशन.
सईला जायचं ट्युशनला. आज कसं काय ट्युशन आहे सई सॅटर्डेचं?
सॅटर्डेचा असतं.
सुट्टी द्यायला पाहिजे ना सॅटर्डेला?
नाही.
नाही कुठे?
आलं बिलं टाकून कर.
करते ना. वहिनी कुठे? वहिनी?
वहिनी कायला गेली का?
हे बघा आमची आजी.
टोचायला गेली का कायला गेली, पण गेली.
हम्म हम्म तर मोठ्यासाठी आता चहा ठेवलाय आणि मोठ्याला चहा. इकडं बघ, इकडं बघ ना, मज्जा दाखवते तुला. इकडं बघ माझ्याकडं. मिशी आली, मिशी. एका पोराला मिशी. बाळा, तुला कुठे लागलंय? कुठे लागलं? हे बघ, आमच्या बाळा ना आत्ता पडलं बरं का सायकल वरून आणि ना त्याला लागलं. एवढं छान वाटतंय ना मला इकडं आल्यावरती, किती छान. म्हणजे घराच्या पुढे एकदमच असं एकदम हिरवं हिरवं आहे. तर आम्ही आता चाललोय. कुठे चाललोय बाळा?
मामा कुठे आहे? जा मामाला आवाज दे जा.
कोणाला आवाज देते ग?
जा मामाकडे पळ.
काऊ बाळा, काऊ कुठे? काऊ कुठे? काऊ कुठे गेली? काऊ पिऊ दिसते का याच्यामध्ये? पिऊ दिसतेय का? तर मी आली आता टेरेसवरती. तुम्हाला इकडचं वातावरण दाखवते, किती सुंदर आहे.
म्हण्या, सगळी आली हो म्हणायला घेऊन आली. सई दीदी आली का? सई दीदी आली? सई दीदी, सई दीदीला आवाज दे. सई दीदी ये. ये सई दीदी. ये सई दीदी ये.
पिऊ कुठे ग पिऊ? काय करते पिऊ?
तिचा.
व्हिडिओ व्हिडिओ काढते बरं का आता आपला, बरं का पिऊ? पिऊ.
अय. थांब जरा, माझ्या डोळ्याला चिवलू दे.
काय होतंय? माझ्याकडे आलं काय होतंय? हे काऊ कुठे आहे ग? काऊ तिकडे बघ. काऊ, काऊ आहे ना तिकडं? आहे का तिकडं काऊ? कुठे काऊ? काऊ.
चालू केलेलं.
मी स्वयंपाक करायला घेतलाय आणि ही जी मांजर आहे ना, एवढी त्रास देते ना मला, सिरियसली इतकी त्रास देते. 3 वेळा मी तिला बाहेर काढले, पण ती येतीच आहे, येतीच आहे. म्हणजे तिला मी किती पण बाहेर काढलं तरी ती येणारच आहे ना. दूध ठेवलं तर तिला दूध नको होतं. इकडं दूध ठेवले आणि इकडं भेळ ठेवली, तर शहाणीला दूध नको होतं आणि भेळ खायची होती, म्हणून एवढा वेळ ओरडत होती. हे बघा, आता मम्मी भाकरी करते.
अशा इकडं मम्मीच्या भाकरी चालू आहे आणि इकडं मी मसाला बनवून ठेवलाय काजू करीचा. हे बघा आमची चिकी. चिकी कधी वर येत नाही.
द्यायला फोन.
काय? ए, दे त्याला फोन. तू काय बारीक आहे का? तो बारीक आहे, तो ते बारीक आहे तो.
ऐकायचं.
<laughs> झालं जेवण, पोरं पण जेवली.
काय करते?
हे आमचं पब्लिक आलेलं आहे, हे आमचं पब्लिक आलेलं आहे हरिपाठ म्हणायला आता.
काय पण हिडो दाखवी का?
हो का?
सारखं व्हिडिओ टाकी.
काय बाई
पब्लिक.
लय पोर नादी बाई बाई.
पब्लिक काढते, दाखवते कोणाला आता कोणाला दाखवते.
पब्लिक आले आता हरिपाठ म्हणणार आहे.
अयो पडले होते.
कसे कॉमेडी लोक आहेत आमचे.
हरिपाठावर बसव. ऐक ना, हरिपाठावर बसव तरी दाखव, हे असलं काय दाखवते आता.
नाही नाही, आलेलं दाखवते ना.
असं असं.
आले मग हरिपाठ म्हण.
सर्वागती राम देव देई एक.
सूर्यप्रकाश सरस्वत.
ज्ञानदेवाची ती हरिपाठ नेमा.
मागील जन्मा मुक्त झालो.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ.
वाचेसी सुलभ रामकृष्ण.
राम.
हरी सर्व काळ.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
सगळ्यांची दिवाळी झाली, पण आमच्या पिऊची आणि सईची काही दिवाळी अजून झालेली नाहीये. आणि कंटिन्यू
ज्ञानदेव पुछे निवृत्ती
कंटिन्यू हे दोघ जण फटाके वाजवतात ते.
हरिमुखे म्हणा.
बघा प्रियांशूची दिवाळी.
कपना.
भेटली बाबा, भेटली बाबा एकदाची.
दिवसभर वाट बघून.
बघा पिवड्या, बघा पिवड्या, बघा कसे फटाके वाजवतोय. मग मगाशी अरे अजून ना ठेव तिथंच. हा लागलं बघ कसा प्रियांशूचा फटाका आहे. चल
चल पिल्लो.
भेटल्या बाबा मॅडम एकदाचे. मॅडमचा अपॉइंटमेंट टाइमच भेटत नव्हता मॅडमचा. मॅडम एवढ्या बिझी असतात की बस रे बस. जेवले मी आज मी काजू करी केलती.
बटाट्याची भाजी, डाळ भात. मग काल लय काजू खाल्ले मी.
का?
आता म्हण ना.
बरं आहे, हे माग बसायचं म्हणते. अगं हे अगं मी जाईल ना.
हाय का बसायला?
हाय का माग? नाही ना सई माग बसायला. मला आधीच येत नाही, तू बस माग. बस.
बाय कर.
सईची सायकल आता खेळलेली आहे मी थोडीशी आणि आता मी सईला सायकल देते. ह्या गोष्टी बघा, हे आमचे बच्चे पार्टी, बच्चे गँग. केवढे बच्चे आहेत पिवड्या.
पळ घरी जा.
याच्यासोबत खेळायचं नाही.
हा का? का रे पोरांनो?
नुसते यासोबत खेळायचं.
हा का? हे बघा, हे पोरग आहे बरं का हिचं.
घेतलं बघा, घेतलं.
हा, घेतलं.
शेवटाला घेतलं.
मग शांत बस.
चालले बस. चलून चलून थकले आणि आता आले तिच्याकडं घरी. हे बघा, हिने आणले पैठणी. तर आता मी बघते पैठणी कशी आहे, तुम्हाला पण दाखवते कशी पैठणी आणली तिने.
हा, आईला.
छान आहे. हे बघा पैठणी. अगं, माझी पण अशीच आहे ना सेम.
नवरीला पण अशीच घेतली आम्ही सेम.
हो. तर खूप टाईम आता गप्पा झाल्या आणि आता मी चालले घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.